हा, तहसीलदार साहेब.
सर, नमस्ते सर. मी जरा हे नवोदय हॉस्पिटलला आलो आहे जरा पोटामध्ये.
चालेल चालेल चालेल. एक विषय असा होता, मी आलोय आता देगावला इथं.
नायब तहसीलदारला.
आले आले आले, माझ्यासोबत आहे. माझं म्हणणं काय, मी इथं देगावला आलोय, तालुका अर्धापूर. हा, इथं एक शेतकरी आहेत माझ्यासमोर, त्यांचं सगळं सोयाबीन पाण्यामध्येच गेलेलं आहे आणि त्यांनी आत्ताच KYC केलेली आहे. आज 26/9/2025 आजची तारीख. आता 10 वाजता आहेत, त्यांनी 9:20ला KYC केली. KYC केल्यानंतर त्यांच्या म्हणजे ह्याला जमिनीला जवळपास 4930 रुपये 2 एकरला एवढे फक्त जमा झालेले दिसत आहेत. म्हणजे एवढी तुटपुंजी रक्कम का जमा होते, पहिली गोष्ट आहे. आणि आपण म्हणजे कळवताना 100% नुकसानीचं कळवलं का काय, कसं कळवलं शासनाला? कारण आता 2 एकर मध्ये 4930 रुपये जर शेतकऱ्याला येत असेल, आता हे काढणीला त्याला खिशातून त्याला 2-3 हजार रुपये दुसरे काढणीला शेताचे द्यावं लागेल ना, सोयाबीन काढणीला. मग एवढ्यामध्ये त्याचं कसं भागेल 4930 मध्ये?
तपासून घेतो.
नाही नाही, तपासा, पण एवढी तुटपुंजी रक्कम ही शेतकऱ्याला मान्यच नाही सर. कारण शेतकरी काय करणार आहे 4930 रुपये घेऊन शासनाचे काय करणार शेतकरी, मला सांगा बरं.
हो हो.
कळवा कलेक्टर साहेबाला, मी पण बोलतो, वर शासनाला कळवा तुम्ही.
Yes sir.
हां.
तपासून बघतो सर.
हो.